शेतकरी मित्रांनो, मी विजय काळे. आज आपल्याला शेणखत कशा पद्धतीने कुजवायचे, कशा पद्धतीने शेणखताची उपलब्धता वाढवायची याच्याबद्दल मी थोडक्यात माहिती देणार आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकरी आपल्या फळबागासाठी शेणखताचा वापर करतो आणि आपल्या जमिनीचा पोत वाढवण्याचा खूप प्रयत्न करतो, पण अशा पद्धतीचे शेणखत कच्चेच तो आपल्या बागेत टाकत असतो. या शेणामध्ये उष्णता असते, ह्याच शेणामध्ये वाळवीचा प्रादुर्भाव असतो आणि ह्याच शेणामध्ये या अशा हानिकारक पांढऱ्या बुरशा असतात का, ज्या ह्या बुरशा तुमच्या जमिनीची उत्पादक क्षमता कमी करत असतात. या हार्मफुल बुरशा तुमच्या जमिनीची उत्पादन क्षमता कमी करून तुमच्या जमिनीमध्ये मरसारख्या आजारांना निमंत्रण देत असतात. तर यासाठी झायडेक्स कंपनीने गोधन नावाचे हे उत्पादन बाजारामध्ये उपलब्ध केलेले आहे. हे गोधन जर आपण आपल्या पिकासाठी वापरले तर अशा पद्धतीचं भुरभुरीत काळं 45 ते 60 दिवसामध्ये शेणखत तयार होणार आहे. आणि पारंपरिक पद्धतीने हे शेणखत कुजवण्यासाठी तुम्हाला 6 ते 7 महिने लागतात. का हे शेणखतात 6 ते 7 महिन्यामध्ये तुमचा सेंद्रिय कर्ब दिवसेंदिवस कमी होत जातो. तर कमी कालावधीत तुमचा सेंद्रिय कर्ब वाढणार आहे. याच्यासाठी तुम्हाला प्रक्रिया काय करायची आहे? याच्यासाठी तुम्हाला शेणाचे ढीग तयार करायचे आहे आणि हे ढीग तयार केल्यानंतर 1.5 ते 2 फुटावरती पहारीच्या साह्याने किंवा बांबूच्या साह्याने ह्या ढिगावरती छिद्र पाडून घ्यायचे आहे आणि ह्या छिद्रामध्ये 2 किलो 1 टनासाठी झायटॉनिक गोधनाचा वापर करायचा आहे. ह्या गोधनाचा 200 लिटर पाण्यामध्ये मिश्रण तयार करून घ्यायचे आणि हे मिश्रण तुमच्या छिद्रातून त्या शेणावरती होलमध्ये टाकायचे आहे आणि हे टाकल्यानंतर ताडपत्रीच्या साह्याने किंवा पाचटाच्या साह्याने हे तुम्हाला झाकून ठेवायचे आहे 45 ते 60 दिवसासाठी. 60 दिवसानंतर तुम्हाला ह्या पद्धतीनं छान चहापत्तीसारखं भुरभुरीत शेणखत तुम्हाला निव्वळ 60 ते 65 दिवसात मिळणार आहे. तर तुम्हीच पाहू शकतात किती मोठा फरक आहे. हे शेणखत 60 ते 65 दिवसापासून ह्याच अवस्थेत आहे आणि यावरती आपण गोधनाची प्रक्रिया केली आहे आणि बघा आज तुमच्यासमोर रिझल्ट आहेत. तर सर्व शेतकरी बंधूंना मी एवढीच विनंती करेल की तुम्ही ही गोधनाचा वापर करा. झायटॉनिक गोधनाचा 1 टन शेणखतासाठी निव्वळ 2 किलो झायटॉनिक एम लागते. धन्यवाद. हे तुम्हाला उपलब्ध होणार आहे श्री ऑर्गेनिक श्रीगोंदा येथे, तर इथून तुम्ही ते विकत घेऊ शकतात. धन्यवाद.